सर्व जनतेने मागील दिलेल्या हुतात्म्यांच्या वादस्पती सांगोला सांगा आरोग्याचा सर्व नागरिक आज आपण हत्या करावा हा तर त्याचा साजरा करीत आहोत जगाच्या पाठीवर आणि स्वतःला भारत देश असा आहे त्या देशाची स्वातंत्र्याची चळवळ होऊन पुर या जगात जवळपास एकोट करणार देशाने भारत देशाची चळवळ हे स्वातंत्र्याचा विचार त्याचा आपला जो स्वतःला स्वातंत्र्य मिळवतो आज अठराशे पंच्याऐंशी क्रांती सेना ओकेपासून मदत नाथ राज अशा अनेक काही एका बाजूनं स्वतःला धक्की मातेला रस्तांब बळीदांचे दुसऱ्या बाजूला महात्मा गांधी अहिंसेची सवय उभी व्यापक नाही इंग्रजाना या देशात राहणं मुश्किल पडून आणि आपल्याला पंधरा वर्ष सत्तेचाळीस सालचा पडतो अखंड प्राय असलेला देश महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नागरी करून घेतो तीन साडेतीनशे संसारिक असून राज्य सांगत असलेला हा देश सार्वभौम देश आणि सर्व देश सर्व देशाची जनता एकाने गेल्यासाठी आणि हे स्वातंत्र्य आज आभारित आहे त्या स्वातंत्र्याला त्याचा एवढा कुठे प्रकार आज, आज त्यांनी

अनेक पंच अनेक जाती आधाराच्या न बघता येणाऱ्या जाती अनेक भाषा अगणित भाषेचा देश अनेक धर्मांसाठी देश पण हा देश सगळ्या काही स्वतःच बाजूला या देशासाठी रुपये आज काम करताना प्रगती पथावर झेपवणारा भारत देश हा जगात गतीमानतेने प्रगती करत आहे आणि ते केवळ आणि केवळ या देशाच्या हे शेतकाळी स्थिती जनतेने हे स्वातंत्र्य आवाज उत्पन्न आणि त्याचमुळे हा देशातला गतीमानतेने प्रगती करणे आहे महासत्ता हे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे आणि ते, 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 ते स्वप्न

अमेरिका द्विपक्षीय लोकशाही राहिले पण आपल्याला असं की पक्ष जिल्हा बोली पडायला लागली एवढे पक्ष तरी हा देश लोकशाही आज जाधक आज संपूर्ण देशात जनजयी काश्मीरपासून कन्याकुमारीपासून स्वाभिमाना जनतेच्या आंदोलनपणे टिकून जासाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांच्या साक्षी अपेक्षा व्यक्त करतो तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्याच्या माझ्या शुभेच्छा सर्व माझी बंगासाठी आणि माझ्या वगि बलिदान त्याच्याशी बोलतात ते आमच्या स्मरणात त्याही स्मरणाला तुम्हाला सर्वांना एक सगळ जी माझी भविष्य मान देऊन सांगोला विधानसभा मतदारसंघाचे मान्य आमदार श्रीवं शाजिबा पाटील वेळेच्या पूर्वीच हजर झाले त्याबद्दल मी प्रथम तर त्यांचा आभार मानतो याकर उपस्थित मान्य माझे आमदार श्री दीपक बाबा सोळंके पाटील युवा नेते अनिकेत देशमुख सिंह केदार सर्व आजी माजी सभापती माझे नगराध्यक्ष माझी नगरसेवक माझे सैनिक सांगोला शहरातील तसेच ग्रामीण भागातून आलेले सर्व ज्येष्ठ आणि सर्व नागरिक वीर माता वीर पत्नी माझे तालुका प्रशासनातील सर्व सहकारी सगळ्यांनी वेळेत हजर राहून कार्यक्रम शोभा वाढवली याबद्दल तालुका प्रशासन सगळ्यांचे आभार मानून विशेषतः पत्रकार मित्रांचे एवढं मोठं त्यांनी कवरेज या कार्यक्रम केलं त्याबद्दल ते त्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतात आणि हा कार्यक्रम मान्य आमदार साहेबांच्या संमतीनं संपला असं जयंत